नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लक्षात घ्या, आरोग्य भरती संदर्भात एक नवीन अपडेट आलेले आहे, एक नवीन शुद्धीपत्रक आलेलं आहे, ज्याच्यामध्ये वेतन श्रेणी आता रिवाईज करण्यात आलेलं आहे. म्हणजे आगामी पदभरतीसाठी तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही एक चांगलीच बातमी म्हणावं लागेल, कारण की तुम्ही आता ज्याच्यावर जॉईन होणार तर त्याची सॅलरीज आता वाढलेली असणार आहे. तर बघा, हे नुकतंच आरोग्य सेवाकडून शुद्धीपत्रक आलेलं होतं 4/7/2025 रोजी. बघा, कार्यालय उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक यांच्याकडून. विषय होता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच काही आपला आरोग्य सेवक, दुसरा आहे आरोग्य निरीक्षक, तिसरा आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी आणि आरोग्य पर्यवेक्षक गट क. तर असे हे 1, 2, 3, 4 तर यांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या 10, 20, 30 वर्ष पहिलं, दुसरं, तिसरं लाभातील वेतन श्रेणीबाबत अशाच पद्धतीचं त्यांनी ग्रामसेवकाचं केलेलं होतं, तर आता आरोग्य सेवकाचं त्यांनी केलेलं आहे. बघा, सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लाभास पात्र सर्व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक गट क यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या 10, 20, 30 वर्ष पहिला, दुसरा, तिसरा लाभ मंजूर करण्यात आला असून सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे लाभाचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर आदेशात 7व्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीमध्ये काही आवश्यक दुरुस्ती आढळून आलेल्या आहेत, तर त्या खालीलप्रमाणे असणार आहे. तर त्यांनी पेमेंटमध्ये त्या दुरुस्ती पण केलेल्या आहेत. काय दुरुस्ती केलेल्या आहेत, चला तर आता आपण बघून घेऊया. तत्पूर्वी सरळ सेवा सर्वसमावेशक बॅच, रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आपण आपल्या Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर लॉन्च केलेली. तुमच्या माहितीसाठी की ही जी बॅच आहे ना, तर ही TCS IBPS कडून घेतल्या जाणाऱ्या सर्व परीक्षांसाठी जे आहेत तर तुम्हाला उपयोगी ठरू शकते. या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. या बॅचला तुम्हाला आणखी 10% एक्स्ट्रा ऑफ मिळू शकतो जर तुम्ही ही बॅच परचेस करताना GM10 हे कॅपिटल लेटर्समध्ये यूज करायचे, कुठलाही स्पेस द्यायचा नाही आहे. यूज केलं तर 10% ऑफ मिळणार आहे. इव्हन दो तुम्ही कुठल्याही कोर्सेस आपल्या Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवरच्या कुठल्याही कोर्सेसवर GM10 हा कोड यूज केला तर तुम्हाला नक्की 10% ऑफ जे आहे तर ते मिळणार आहे. बघा, पहिलं पद पाहूया, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजे आपलं आरोग्य सेवकचं पद. बघा, पहिली 10 वर्ष त्याला आधी काय होतं, S10चा लाभ होता, म्हणजे 29,200 ते 93,300. आता तो लाभ नाही राहणार, त्याच्याऐवजी त्याला S9चा लाभ भेटेल 26,400 ते 83,600, प्लस त्याला एक वेतनवाढ जी आहे तर ते याला मिळणार आहे. पुन्हा 10 वर्षानंतर 20 वर्षाचा कालावधी, पुन्हा इथं S10च राहत होती, परंतु आता त्याला वाढताना मिळणार आहे किती, डायरेक्ट S13ची वेतन श्रेणी होणार आहे 35,400 ते 1,12,400. पुन्हा तिसरी वाढ त्याला मिळणार आहे 30 वर्षांनी, ती S12 32,000 ते 1 लाखापर्यंत आणि ही डायरेक्ट S14 होऊन जाणार आहे. 38,600 1,22,800, म्हणजे यांचं पेमेंट PSI, STI, ASO, SR या लेवलला जाणार आहे डायरेक्टली. कळालं का तुम्हाला? 30 वर्षांनी. पुढचं पद आहे आरोग्य निरीक्षक गट क. पहिला 10 वर्ष त्याला पेमेंट असणार आहे S10. ते S10चं आता सुधारित वेतन श्रेणीनुसार त्याला S13चं वेतन श्रेणी मिळणार आहे. पुन्हा 20 वर्षानंतर त्याला तेच भेटत होतं, पण आता तेच न देता डायरेक्ट त्याला S14 म्हणजे PSI, STI, ASO लेवलचं. आणि तिसरं त्याला लाभ जो आहे तर तो मिळणार नाही, कारण की S14लाच लॉक होऊन जाईल. S14च्या पुढं शक्यतो ग्रुप बीला पेमेंटही नसतं, कारण की ते ग्रुप एच्या कॅटेगरीमध्ये निघून जातं. मग प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी गट क, याचा पहिले 10 वर्ष असणार आहे S13, पण तो S13 इथंच असणार आहे, प्लस त्याला एक वेतनवाढ इथं मध्ये दिली जाणार आहे. 20 वर्षानंतर S14 होतं तर इथं S14च ठेवलं आहे. 30 वर्षानंतर S16 व्हायचं तर ते आता S15 त्यांनी इथं जे आहे तर ते केलेले, म्हणजे थोडंसं त्यांनी इथं कमी केलेलं आपल्याला दिसतं. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुमचं मूळ स्ट्रॉंग पाहिजे, म्हणजे बेस स्ट्रॉंग पाहिजे. बेस कधी स्ट्रॉंग होतो? जेव्हा तुमचं स्टेट बोर्ड स्ट्रॉंग असतं. आणि ह्याच स्टेट बोर्ड स्ट्रॉंग करण्यासाठी आपण back to the basic series म्हणजे स्टेट बोर्डची सिरीज आपण युट्यूब प्लॅटफॉर्मवर फ्री ऑफ कॉस्ट रात्री 9 वाजता तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात आमची दर्जेदार फॅकल्टी तुम्हाला स्टेट बोर्डचं जे रहस्य आहे तर ते सांगणार आहे. म्हणून तुम्ही डेली आपल्या याच युट्यूब चॅनलवर बघत चला लेक्चर. बघा, पुढचा आहे आरोग्य पर्यवेक्षक गट क. पहिली 10 वर्ष S14 होता, तो S14च राहणार आहे. पुढे S15 S16 होणार होता तर ते तसंच ते आहे, तर ते कंटिन्यू राहणार आहे. तर या सगळ्या गोष्टी इथं ज्या आहेत तर ते त्यांनी इथं दाखवलेले आहेत. आगामी काळात लवकरच आरोग्य विभागामार्फत पण भरती येणार आहे आणि याच्यासाठी तुम्ही तयारी करत असाल तर Ignite Academy चे दर्जेदार कोर्सेस तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. जॉईन करण्यासाठी तुम्हाला Ignite Academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे, तसेच दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि कुठलाही कोर्स परचेस करताना GM10 हा कोड नक्की यूज करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.